नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji's vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. दुपारचे दोन वाजलेत आणि अहिल्यानगर पैठण हायवेवर अहिल्यानगरपासून एक पंचावन्न किलोमीटरवर असलेल्या अमरापूर या गावामध्ये मी आता आलो आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी उभा आहे, तिथून एक किलोमीटरवर अमरापूर गाव आहे आणि अमरापूरपासून पश्चिमेस गावचं ग्रामदैवत रेणुका मातेचं मंदिर, त्याची कमान आपण पाहू शकता. जायचं आपल्याला मंदिरामध्ये दर्शनासाठी, तर माझ्याबरोबर चला. मी आता आलोय. तसं पाहिलं तर मित्रांनो, अमरापूर हे गाव आपणासाठी परिचित यासाठी आहे की कला, नाट्य आणि मराठी हिंदी चित्रपटसृष्टीत ज्यांनी मोठं नाव कमावलं अशा अभिनेते Sadashiv Amarapurkar यांचं जन्मगाव. तर त्यांच्याविषयी आपण काही माहिती या ब्लॉगच्या माध्यमातून घेणार आहोत. अमरापूर अहिल्यानगर रस्त्यावर असलेलं देवी मातेचं हे मंदिर, तिकडं आपण चाललो आहोत दर्शनासाठी. Renuka Mata मंदिर, अमरापूर, तालुका शेवगाव या ठिकाणी मंदिरामध्ये आपण आता जाणार आहोत दर्शनासाठी. चला माझ्याबरोबर. मातेच्या मंदिरासमोर आपण पाहू शकता भव्य असा सभामंडप आहे आणि सभामंडपातून आपण समोर गेल्याच्या नंतर आपणाला दिव्य अशा रेणुका मातेच्या मूर्तीचं दर्शन होतं. रेणुका मातेचं अमरापूर या ठिकाणी असलेलं मंदिर आपण पाहत आहोत, दर्शन घेतलेलं आहे. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की सर्व बाजूनी हिरवेगार वृक्ष आहेत.
रेणुका माता मंदिर अमरापूर या मंदिराच्या बाजूस असलेले मी अनेक मंदिर आपणाला दाखवतोय. अमरापूर गावचं दैवत असलेल्या रेणुका मातेच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतलंय आणि आता आपण अमरापूरकडे निघालोय. आणि व्लॉगच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण आता गावामध्ये कोणी Sadashiv Amarapurkar यांच्याबद्दल काही माहिती दिली तर आपण शोधणार आहोत. कारण एक दोन जणांबरोबर मी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी असं सांगितलं की Sadashiv Amarapurkar हे शालेय शिक्षणासाठी अहमदनगरला म्हणजे आत्ता अहिल्यानगरला गेले. मित्रांनो, आत्ता मी पाथर्डी शेवगाव आणि अहिल्यानगरहून जो रस्ता येतो अमरापूरमध्ये त्या बसस्टँडवर उभा आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं आहे की ज्येष्ठ कलावंत कैलासवासी Sadashiv Amarapurkar यांच्या अमरापूर गावामध्ये मी आता आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं की मी या ठिकाणी त्यांच्याबद्दल काही माहिती मिळते का आपण प्रयत्न करणार आहोत. कोणी या ठिकाणी स्थानिक काही माहिती देतोय का नाही, कारण दोन तीन जणांना विचारलंय, अजून तर मला काही कोणी फारशी त्यांच्याबद्दल माहिती दिलेली नाही. भैरवनाथ देवस्थान अमरापूर असा एक मोठा बोर्ड आपण पाहू शकता. आणि आपण जाऊ लागलो आता गावामध्ये. तर अनेक जणांना या ठिकाणी विचारलंय, पण त्यांचं म्हणणं असं आहे की अमरापूरकर ज्यावेळेस शालेय शिक्षण घेत होते त्यावेळेस त्यांनी हे गाव सोडलं, त्यामुळे या ठिकाणी आता त्यांचं घर किंवा काही या ठिकाणी उपलब्ध नाही. Sadashiv Amarapurkar म्हणून पूर्ण चित्रपटसृष्टी त्यांना ओळखते, पण त्यांचं मूळ नाव होतं गणेश कुमार नरवडे. याच गावात अकरा मे एकोणीसशे पन्नास रोजी त्यांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी तीनशेपेक्षा जास्त चित्रपटात अभिनय केला. नव्वदच्या दशकात आलेल्या संगीतमय सडक चित्रपटातील महाराणी तसेच हुकूमत चित्रपटातील त्यांच्या भूमिकेमुळे त्यांची हिंदी फिल्म इंडस्ट्रीत वेगळी ओळख निर्माण झाली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आलेल्या महेश भट यांच्या सडक चित्रपटातील भूमिकेबद्दल त्यांना फिल्मफेअर पुरस्कारसुद्धा मिळाला होता. हिंदी चित्रपटाप्रमाणे त्यांनी मराठी चित्रपटातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. तांबव्याचा विष्णुबाळा, सासूची वरात सुनेच्या दारात, तहान, जन्मठेप, आई पाहिजे, झेडपी, पैंजण, होऊ दे जरासा उशीर अशा मराठी चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. त्याचप्रमाणे हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आखरी रास्ता, आखे, तेरी मेहरबानियां, मुद्दत, खतरों के खिलाडी, ईश्वर, ऐलान जंग, दूध का कर्ज, इश्क अशा अभिनयामुळे प्रेक्षकावर त्यांनी वेगळी छाप टाकली. मित्रांनो, अमरापूर सारख्या ग्रामीण भागात आणि सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या या अभिनेत्याने आपल्या कलेच्या कौशल्यावर जे नाव कमावले ते आश्चर्यकारकच म्हणावे लागेल. अशा हरहुन्नरी कलाकाराचे तीन नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी वयाच्या चौसष्टव्या वर्षी मुंबईत निधन झाले. त्यांच्या कलेस, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. धन्यवाद.